बघू शकतो हा आपला अ, दिवाळीत केलेला आपण हा किल्ला आहे. अ, आणि काल रात्री आमच्या इथेही अ, पुण्यापासून जवळ असल्यामुळे मुसळधार पाऊस झालेला आहे. आता ह्या किल्ल्यावरती आपण नेहमीप्रमाणे हळीव टाकली होती. तुम्ही जर बघितलं तर जिथे जिथे हळीव उगवली आहे तिथली माती अ, हळीवेने पकडून ठेवली. हळीवेचे जे हे छोटे छोटी रोपं तयार झाली आहेत तिथे तरी माती पकडून ठेवली आहेत. आता इथे तर फ्लॅट जागा आहे, सो इथे मा समजा आपण म्हणू शकतो की इथे माती साठून राहिली किंवा पाऊस पडला तरी नुकसान नाही झालं. पण तुम्ही हा जर उतार बघितलात तर ह्या उतारावरती जिथे जिथे हळीव आहे, जिथे ते हळीवेचे दाणे आहेत किंवा हळीवेची रोपं उगवली आहेत तिथे माती पकडली. आणि याच्या शेजारीच तुम्ही बघाल तर इथे पूर्ण या पोत्यावरनं माती पूर्णतः निघून गेलेली आहे. ह्या अशा सोप्या सोप्या गोष्टीतनं आपण मुलांना मृदा संधारण, जलसंधारण आणि त्याचबरोबर ह्या त्यांना फेस करायला लागणाऱ्या पुढच्या ज्या चॅलेंजेस आहेत, वेदर कंडिशन्स आहेत, त्या आपण कशा हे करू शकतो, त्यांना कसा सामना करू शकतो हे आपण समजून सांगू शकतो. आता ह्यामध्ये आपली शेताचं उताराचे असतील आणि त्यावरती जर गवत उगवत नसेल, तणं नसतील तर तिथली माती वाहून जाते. पण जर तिथे तणं असतील किंवा गवताचं आच्छादन असेल किंवा झाडं असतील तर आपली माती अशी ही जपून राहू शकते. तर ह्यावेळी तुम्हीसुद्धा जर किल्ला केला असेल तर मुलांच्या मनावरती हे मृदा संधारणाचं महत्त्व समजवायला हा प्रयोग नक्की मुलांना दाखवा.